निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये अठराव्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांना किती विश्वास आहे हा एक भाग किंवा प्रश्न निश्चितपणे आहे, परंतु राजकीय पक्षांनी देखील यावर आपल्या काही तक्रारी ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्या अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला चोवीस तारखेला म्हणजे चोवीस मेला हाजीर होचे आदेश दिलेले आहेत. ते नेमके का आणि काय त्यामागची कारणं आहेत या संदर्भात आज आपण जाणून घेऊया. आपले महनीय अतिथी माननीय विश्वास उटगी सर. सर, आपलं त्रिवेज मीडियामध्ये पुन्हा एकदा स्वागत. सर, लोकसभा निवडणुका सुरू झाल्या. या निवडणुका सुरू होण्याच्या आधीपासूनच राजकीय पक्षांना जसा संशय होता त्याहीपेक्षा मतदारांना अधिक संशय असा राहिला की ईव्हीएमच्या अनुषंगाने बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात. परंतु मतदान पार पडलं ईव्हीएमच्या माध्यमातून. आता ईव्हीएमवर कोणत्याही राजकीय पक्षाला फार तक्रारी नाही आहेत आणि मतदारांनाही नाहीये. अशा वेळी निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाने आपल्याकडे हजर होण्याचे आदेश चोवीस तारखेसाठी दिलेले आहेत. का हे आदेश दिले, कोण ही याचिका दाखल केली आणि सर्वोच्च न्यायालयाला या संदर्भात काय करावं लागेल किंवा काय होईल या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना आपण सांगा.
आपण सगळेजण जाणतो की निवडणुका त्याची पहिली फेरी झाली एकोणीस एप्रिलला आणि त्यानंतर दुसरी फेरी, तिसरी फेरी, आता आपण पाचव्या फेरीनंतर एक असं चित्र बघतोय की महाराष्ट्रातलं इलेक्शन यातलं सगळं संपलेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि आता शेवटचा जो टप्पा होता त्या ठिकाणी म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर्स जे आहेत बूथवरती प्रत्येक, हे मतदान घेण्याची प्रक्रिया फार स्लो करतायत आणि म्हणून बाहेर रांगा लागतायत असं चित्र होतं. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेऊन प्रत्येक मतदाराला सांगितलं की तुम्ही तुमचं मतदान केल्याशिवाय जाऊ नका, कारण प्रिसाइडिंग ऑफिसर सहा नंतर मतदान बंद करणं या पद्धतीची भाषा करत होते. आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव ठाकरेंनी हा पुढाकार घेतला आणि त्याचा एक परिणाम असा झाला की इलेक्शन कमिशनरला हे जाहीर करावं लागलं महाराष्ट्राच्या की नाही, जे लोक सहा पर्यंत त्या ठिकाणी आहेत त्या सर्वांनाच आम्ही आत घेऊ. आता सर्वांचं मतदान झालेलं आहे, त्याचं पर्सेंटेज काय आहे हे आपण पाहिलेलं आहे आणि चित्र असं आहे की आता संपूर्ण मुंबईच्या सहा ठिकाणी किंवा एकूण दहा ठिकाणी म्हणू आपण मतदान काहीसं वाढलेलं आहे. हा एक भाग. पण तरी सुद्धा मतदान हे प्रिसाइडिंग ऑफिसरने दिरंगाई करण्याचा प्रयत्न केला याच्यावरती राजकीय पक्ष आता जागरूकपणे तुटून पडले, ही एक महत्वाची बाब आहे. दुसरी महत्वाची बाब, ईव्हीएम विषयी संशय, जरी तुम्ही आता मगाशी म्हणालात की लोकांच्या मनातला ईव्हीएमचा संशय फिटलेला आहे, तर ईव्हीएमचा संशय फिटलेला नाहीये. ईव्हीएम विषयी त्याचं चार जूनला जेव्हा काउंटिंगसाठी मशीन्स ओपन होतील तोपर्यंत त्याची सुरक्षा हा एक यक्ष प्रश्न प्रत्येक राजकीय पक्ष जो इंडिया अलायन्समध्ये आहे किंवा अगदी भाजपमध्ये असेल या सर्वांनाच त्याचं काउंटिंग होईपर्यंत काय होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून ईव्हीएम मशीनचं त्याची सेक्युरिटी आणि काउंटिंग होईपर्यंत, सील तुटेपर्यंत आणि काउंट होऊन नेमकं काय होतं हे करतं प्रश्न शिल्लक आहे. तुम्ही हे म्हणणं, तुमचं म्हणणं बरोबर आहे की सामान्य माणसांना आता त्यात रोल काय आहे ईव्हीएमच्या बाबतीत, तर सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, जो दीपांकर दत्ता आणि हे खन्ना यांच्या बेंचने, त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅट आणि एकूण जे मतदान जे झालं त्याचं पंचेचाळीस दिवस हे संरक्षित असेल आणि कुठेतरी काउंटर चेक आणि म्हणजे तक्रार केल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर एक निकाल लागू शकतो, या पद्धतीने सुप्रीम कोर्टाची एक ऑर्डर आहे. हा एक प्रकारचा इलेक्शन कमिशनवरती सुप्रीम कोर्टाचा त्यांच्या ऑर्डर मार्फत अंकुश आहे. पण हे जरी झालं तरी ही जी केस होती ईव्हीएमच्या संदर्भातली ती अनेक दिवस म्हणजे अनेक वर्ष असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स ही जी संस्था आहे यांच्या वतीने प्रशांत भूषण यांनी केलेली केस होती. ती दोन हजार बावीस आणि तेवीस याच्यामध्ये तेवीस मध्ये विशेष करून सुनावणीसाठी आली आणि फायनली या ठिकाणी आपण बघितलं की इलेक्शन जेव्हा अनाऊन्स होत होते तेव्हा सुद्धा ही जी सुनावणी आहे ही सुनावणी पूर्ण होऊन त्यात निर्णय लागलेला आहे आणि तो निर्णय मी तुम्हाला सांगितला. पण जेव्हा एकोणीस एप्रिल आणि त्यानंतरचा पुढचा राऊंड आल्यानंतर त्याचं जे काही मतदानाचं पर्सेंटेज आहे हे पर्सेंटेज म्हणजे विदर्भात आपण बघितलं की सहा पैकी पाच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एक असं वातावरण होतं आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा इलेक्शन कमिशनने आपले आकडे जाहीर केले ते आकडे ज्या दिवशी मतदान झालं एकोणीस तारखेला तेव्हा ज्या काही आकडे जाहीर झाले होते त्यापेक्षा पाचव्या आणि दहाव्या दिवशी त्यांनी केलेले आकडे हे वेगळे आहेत. विशेष करून चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या वाराणसीमध्ये सहा टक्क्यांनी फरक आहे. काही ठिकाणी तीन टक्क्यांनी फरक, काही ठिकाणी दोन टक्क्यांनी फरक. अकोला असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या ठिकाणी हा फरक जाणवला. दुसऱ्या टप्प्यातही तसंच झालेलं आहे. या दोन्ही टप्प्यामध्ये जे काही मतदान झालं ते इलेक्शन कमिशन दहा दिवसानंतर एवढ्या मोठ्या फरकाने जर जाहीर केलं तर जे मतदान झाले त्यापेक्षा कितीतरी मोठं मतदान म्हणजे सहा ते दहा टक्के हे जेव्हा दिसतं तेव्हा लोकांच्या मनात केवळ शंका येऊन चालणार नाही. तर इव्हन सुप्रीम कोर्टाने सुद्धा जेव्हा त्यांच्याकडे असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रेफरन्सने पुन्हा एकदा याचिका केली की हे कसं काय, हे कोणतं मतदान आहे, आणि सुप्रीम म्हणजे या इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती जे आकडे मतदानाच्या दिवशी येतात रात्री दहा पर्यंत, आधी पाच पर्यंत, नंतर रात्री दहा पर्यंत, हे कसे बदलले जातात, ह्याच्यात कसे फरक होतात, याच्याविषयी संशय भारतभर कायम आहेच. आणि म्हणून मग सुप्रीम कोर्टाला पुन्हा एकदा ही याचिका दाखल करून घ्यायला लागली आणि ती याचिका सतरा तारखेला जेव्हा सुप्रीम कोर्ट बंद होणार होतं त्या दिवशी असा निकाल लागला, होय रात्र झाली तरी आम्ही हरकत नाही, पण आम्ही हे ऐकणार आहोत. कारण लोकांच्या मनामध्ये या शंका ज्या आहेत की इलेक्शन कमिशन सतरा सी फॉर्म जो आहे, जो प्रत्येक कॅन्डिडेट, त्याचा प्रतिनिधी आणि प्रिसाइडिंग ऑफिसर दोन प्रती असतात, सतरा सी फॉर्म भरला जातो, प्रिसाइडिंग ऑफिसर सह्या होतात, उमेदवारांच्या सह्या होतात, म्हणजे उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या सह्या होतात आणि प्रत्येक बूथ वाईज हे होतं, त्याचं संपूर्ण कॉन्स्टिट्युन्सीमध्ये कन्सल्टेशन होतं आणि कन्सल्टेशन म्हणून तो रिपोर्ट इलेक्शन कमिशनच्या मुख्यालयापर्यंत जातो आणि अर्थातच तो जिथे जिथे इलेक्शन कमिशनचे कंट्रोलिंग पॉईंट्स आहेत त्या त्या ठिकाणी देणं. आणि इलेक्शन कमिशनला एक जबाबदारी आहे, घटनात्मक जबाबदारी आहे की आपल्या वेबसाईटवरती ते टाकणं. मग त्यासाठी एवढी दिरंगाई का लागते या प्रश्नावरती सुप्रीम कोर्टात जेव्हा इलेक्शन कमिशनचं वकील म्हणायला लागला की नाही, सारख्या आमच्याविषयी तक्रारी येतात, सुप्रीम कोर्टाने आमचं हिअरिंग केलेलं आहे, निर्णय पण दिलेला आहे, सारखा संशय घेणं इलेक्शन कमिशनशी बरोबर नाहीये, असं जेव्हा इलेक्शन कमिशनचे वकील बोलू लागले तेव्हा मात्र सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आता इलेक्शन म्हणजे सुप्रीम कोर्टाचा जो काही दिवस आहे म्हणजे हॉलिडे सतरा तारखेपासून सुरू होतोय, पण वेकेशन पिरियडमध्ये एक बेंच आम्ही नेमतो अशी त्यांनी ऑर्डर काढली. ही ऑर्डर न्यायमूर्ती चंद्रचूड सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस यांनी काढली. माझ्या माहितीप्रमाणे दीपांकर बत्ता दत्ता आणि डॉक्टर पारडीवाला यांचं बेंच आहे आणि वेकेशन कालखंडामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्ट पुन्हा जून महिन्यात सुरू होईपर्यंत हे वेकेशन बेंच या सगळ्या अर्जंट प्रकरणाकडे बघेल. पण त्यांच्याकडे ऑलरेडी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे की त्यांनी हा जो काही प्रश्न आहे की दोन पहिल्या फेऱ्यानंतर जे मतदान वाढलेलं आहे त्याचं नेमकं कारण काय आणि त्याच्याविषयी सुनावणी होईल. या सुनावणीमध्ये एकूणच जो गेम प्लान दिसतोय की ताबडतोब म्हणजे त्याच दिवशी जर सतरा सी फॉर्म जो आहे तो जर दोन्ही प्रतिनिधींनी भरून दिला, उमेदवारांच्या प्रतिनिधी आणि प्रिसाइडिंग ऑफिसरची सही झाल्यानंतर मग त्यात बदल होणं, कारण का त्याची एक प्रत उमेदवाराच्या प्रतिनिधीकडे असते, तर मग त्यात बदल होणं त्याचा अर्थ काय? मग त्या मतदानामध्ये इलेक्शन कमिशन कडून जर जादा आकडेवारी येत असेल तर इलेक्शन कमिशन निवडणुकीचं रिगिंग करते का, मॅनिप्युलेशन करते का, या तऱ्हेचे प्रश्न आहेत. आणि हे जे संशयाचे प्रश्न आहेत, मतदान करणाऱ्या माणसाला त्या दिवशी त्याच्या प्रतिनिधीकडे एक लेखी पुरावा आहे सतरा सीचा, तर मग वेगळं मतदान इलेक्शन कमिशन कोणत्या आधाराने जाहीर करतं की आकडे? आणि मग जर एकोणीस मध्ये किंवा त्यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये चोवीस तासामध्ये हे आकडे यायचे, पण यावेळेस हे आकडे का नाही जाहीर होत ताबडतोब? का सतरा सी भरून घेतला जात नाही सगळीकडून? सतरा सी सगळीकडून भरून घेतला जातोय किंवा नाही, त्याचबरोबर उमेदवारांना त्याची प्रत दिली जाते किंवा नाही, आणि दिली जात असेल तर ते आकडे कायम आहेत, मग त्याच्यामध्ये बदल कसा होऊ शकतो, याच्यावरती ही सुनावणी चोवीस तारखेला आहे. आज आपण बावीस तारखेला आहोत आणि त्यामुळे पंचवीस तारखेला दिल्ली आणि अन्यत्र काही ठिकाणी, म्हणजे मला असं वाटतं की सत्तावन्न ठिकाणी सहावी फेरी आहे आणि पुढच्या सत्ता एक जूनची फेरी अजून सत्तावन्न ठिकाणी आहे. म्हणजे साधारणपणे एकशे पंधरा जागी अजूनही निवडणुका शिल्लक आहेत पंचवीस तारीख आणि एक जून. या ठिकाणी ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोग आता संशयाच्या घेऱ्यामध्ये जो आहे तो सुप्रीम कोर्टाच्या एका स्पेशल बेंच पुढे, वेकेशन बेंच पुढे त्याची सुनावणी होईल आणि ती महत्वाची आहे, कारण इथे आता व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीन याच्याविषयी सगळे प्रश्न हे आधीच्या सुप्रीम कोर्टाच्या म्हणजे अगदी डिटेल सुनावणीमधून हे सगळे प्रश्न निकाली लागलेले आहेत. लोकांना मान्य असो गर नसो, राजकीय पक्षांना हे मान्य असो गर नसो, तरी हे प्रश्न कुठेतरी एका निकालाद्वारे इलेक्शन कमिशनवरती निश्चितपणे अंकुश ठेवणारे आहेत.
पूर्णपणे जी मागणी होती की बॅलेट पेपरवरच निवडणूक व्हावी, ईव्हीएम नको, आणि ईव्हीएम काही ठिकाणी तोडफोड झाली, काही ठिकाणी बोगस मतदान होतं, काही ठिकाणी पंधरा सोळा सतरा वर्षाची मुलं एक एक मुलगा दहा दहा वेळा वोटिंग करतो असं युपीमध्ये आता मागच्या इलेक्शन झालेले आहे, किंवा काही ठिकाणी ईव्हीएम फोडण्यात आली, असे सगळे रिपोर्ट असताना सुद्धा आत्ताचे तरी सुद्धा एक जेव्हा पाच किंवा सात फेऱ्या संपतात त्यानंतर सुद्धा एक चेक्स अँड बॅलन्स एक सुप्रीम कोर्टाच्या मार्फत त्यांच्या निर्णयावरती आहे. पण इथे मात्र चोवीस तारखेला जी सुनावणी होईल ते इलेक्शन कमिशनलाच ज्याला म्हणतो आपण कटघऱ्यामध्ये उभं केलेलं आहे की तुम्ही सांगा की तुम्ही कोणतं मतदान नंतर वाढवून सांगता आणि ते मतदान केव्हा झालेलं आहे, सहा वाजल्याच्या पूर्वी झालेलं आहे. तर मग सतरा सी फॉर्म मध्ये ज्याची नोंद झाली त्याचा अर्थ आणि तुम्ही जाहीर करता त्या आकड्यांचा अर्थ याचं टॅली कोण करणार? हे प्रश्न कळीचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न केवळ त्या दोन फेऱ्यांचा पुरता नाहीये. कारण जसं उद्धव ठाकरेंनी आता महाराष्ट्र आणि मुंबईतल्या मतदानाविषयी विशेष करून सांगितलं शेवटच्या टप्प्याचं, ते मुद्दे सर्वत्र आहेत. आणि इलेक्शन कमिशन हे इलेक्शन रिग करण्याचा भाग आहे का, हे कॉन्स्पिरसी आहे का, की भारतीय जनता पक्षाच्या वतीने इलेक्शन कमिशन काम करते का आपल्या प्रतिनिधीमार्फत, हे सगळे प्रश्न आता ते पुन्हा चर्चेला येतील. मुद्दा जरी पहिल्या दोन फेऱ्यांमधला एका विशेष मुद्द्यावरती असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिपब्लिक रिफॉर्म्सने हा प्रश्न आणलेला असला, आणखीनही काही वकिलांनी आणलेला आहे, प्रशांत भूषण हे त्याचे वकील असतील, पण प्रश्न हा की हे बाकीचे प्रश्न सुद्धा सुओमोटो तिथे उपस्थित होऊ शकतात आणि म्हणून इलेक्शन कमिशन त्याची ईव्हीएमची सुरक्षा, ईव्हीएम ओपन करताना पुन्हा एकदा तो प्रश्न आहे, ईव्हीएम जेव्हा शटडाऊन होतं म्हणजे सतरा सी फॉर्म आणि त्याची सेक्युरिटी आणि त्याचं एकूण गार्डिंग गार्डिंग म्हणू आपण त्याला, त्याची सुरक्षा व्यवस्था, हे सगळेच प्रश्न पुन्हा एकदा चोवीस तारखेला त्या असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सच्या वतीने प्रशांत भूषण हे भारताच्या तमाम मतदारांच्या वतीने उपस्थित करतील. लोकशाहीतला मतदारांचा अधिकार, घटनात्मक अधिकार हा अत्यंत महत्वाचा आहे आणि घटनात्मक संस्था ही एक स्वायत्त संस्था आहे इलेक्शन कमिशन, ती सर्वे सर्व आहे. कारण केंद्र सरकार आता केवळ पंतप्रधानांच्या रूपाने अस्तित्वात आहे, अदरवाईज सरकार अस्तित्वात नाहीये.
सरकार अस्तित्वात नाही असं म्हणत असताना ते केअरटेकर आहे का? होय, त्याचं स्वरूप केअरटेकर आहे आणि त्याचं बजेटमधून एकूण फायनान्शियल सँक्शन झालेलं आहे. पण सर्व सूत्र ही इलेक्शन कमिशनकडे आहे, ती केंद्र सरकार ही ऑन पेपर आहे. होम मिनिस्टर असो किंवा प्राईम मिनिस्टर असो, प्राईम मिनिस्टर ही पोझिशन ही कायम राहत असते. जोपर्यंत नवीन सरकार येत नाही तोपर्यंत प्राईम मिनिस्टर ही पोझिशन ही कायम राहत असते. परंतु प्राईम मिनिस्टरचे अधिकार, होम मिनिस्टरचे अधिकार हे किंवा कोणत्याही मंत्र्यांचे अधिकार हे वापरले जाऊ शकत नाहीत. अशा तऱ्हेची परिस्थिती इलेक्शन कमिशनने कोड ऑफ कॉन्डक्ट आणल्यानंतर लागू होते आणि म्हणून इलेक्शन कमिशन हे पूर्णपणे जबाबदार आहेत. या देशात इलेक्शन जाहीर झाल्यापासून ते चार जून पर्यंत यातल्या प्रत्येक घटनेला, आणि म्हणून प्राईम मिनिस्टर्सने, होम मिनिस्टरने जी वक्तव्य केली आहेत त्या वक्तव्यांच्या संदर्भात सुद्धा चोवीस तारखेला काही प्रश्न निर्माण होतील. इलेक्शन कमिशनर हा एकतर्फी कसा काय वागतो, इलेक्शन कमिशनर हा नियमांचं बंधन का पाळत नाही, Election commission code of conduct किती सिरियसली स्वीकारतो आणि नाकारतो, प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टर यांची वक्तव्य याच्यावरती कोणतीच ऍक्शन कशी होत नाही, किंबहुना ती नोटीस राजकीय पक्षाला जाते, त्या व्यक्तीला जात नाही, याचा अर्थ काय, हेही प्रश्न चोवीस तारखेला चर्चेला येऊ शकतात. त्या एका केसच्या संदर्भात जरी त्यातला महत्वाचा मुद्दा हा वोटिंग वाढलं कसं याच्यामध्ये जबाब दो हा मुद्दा आहे. जबाब दो कोणी? इलेक्शन कमिशनने, आणि म्हणून त्यांना हाजीर करण्याचा जो अधिकार सुप्रीम कोर्टाने चीफ जस्टिस चंद्रचूडने मिळवलाय, या दृष्टीने मला असं वाटतं की इलेक्शन कमिशनने रिगिंग करणं हे लोकांच्या मनात शंकाची आहे, किंवा इलेक्शन कमिशनने म्हणजे मॅच मध्ये लेव्हल प्लेइंग फील्ड अपोजिशनला न देता लेव्हल प्लेइंग फील्ड सुरुवातीपासूनच अपोजिशनला त्यांनी दिलेली नाही, ही एक वस्तुस्थिती असताना आणि आता तर पाचवी राऊंड झाल्यानंतर एवढ्या शंका निर्माण झालेल्या आहेत, अशा वेळेस सुप्रीम कोर्ट ही हिअरिंग चोवीस तारखेला करते आणि पंचवीस आणि एक जूनला शेवटचे दोन टप्पे आहेत आणि म्हणून चोवीस तारखेच्या हिअरिंगचा परिणाम हे इलेक्शन हे आणखीन काही काळ काही ठिकाणी पुन्हा होऊ शकतं का, ही एक शक्यता. हे इलेक्शन काही काळ पोस्टपोन होऊ शकतं का, ही दुसरी शक्यता. आणि या इलेक्शन कमिशनने जेवढ्या काही चुकीच्या गोष्टी केल्या आहेत त्याच्यावरती जी ऑर्डर येईल त्याचा परिणाम म्हणून निश्चितपणे त्याची अकाउंटेबिलिटी किंवा त्याला जबाबदेही हे प्राईम मिनिस्टरच आहेत.
त्यामुळे त्यांच्यावरती काय ऍक्शन सुप्रीम कोर्ट घेतं, त्यांची उमेदवारी रद्द होईल का, किंवा त्यांनी ज्या ज्या ठिकाणी प्रचार केलाय त्या उमेदवारांची violation of code of conduct म्हणून उमेदवारी रद्द होऊ शकते का, हे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे इलेक्शन कमिशन आज तरी सर्वसामान्य माणसांच्या दृष्टिकोनातून असं चित्र आहे की क्रिकेटच्या खेळामध्ये आपल्याला माहिती आहे की दोन अंपायर असतात, तिसरा एक अंपायर असतो, तो टेक्निकल अंपायर असतो आणि आपल्याला त्या सगळ्यांना माहिती आहे. पण तीनही अंपायर जर एकाच टीमच्या वतीने खेळू लागले तर मॅच कोण जिंकेल? या ठिकाणी या देशाचे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टर ज्या पद्धतीने ते वक्तव्य करतायत त्यातून इलेक्शन कमिशन त्यांच्यावरती काहीच ऍक्शन घेणार नसेल तर त्या ठिकाणी तीन तीन अंपायर्स एकाच बाजूने एकूणच आपली ऍक्शन घेतलेली दिसते. अशा वेळेस मॅच फिक्सिंग जर होत असेल तर सुप्रीम कोर्टाने चोवीस तारखेला या सगळ्या गोष्टीचा एक उहापोह घेणं हे त्या बेंच पुढे एक अत्यंत महत्वाचं काम असेल. त्यामुळे पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे त्याहीपेक्षा आत्ताचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अधिक महत्वाचा असू शकतो. आणि या संदर्भामध्ये की पाच टप्प्यानंतर आता इंडिया अलायन्स पुढे जातो आहे असेच सगळे रिपोर्ट्स आहेत. आणि या पार्श्वभूमीवरती चोवीस तारखेची सुनावणी ही अव्वल दर्जाच्या राजकीय महत्वाची नसून तर कायद्यान्वये अत्यंत महत्वाची आहे. पण जी कायद्यान्वये महत्वाची आहे जर ती न्यायाच्या दृष्टीने योग्य ठरली तर ती राजकीय दृष्ट्या पण महत्वाची होऊ शकते. आणि म्हणून इंडिया अलायन्सच्या बाजूने ही सुनावणी अत्यंत महत्वाची आहे, कारण अजूनही पाच टप्प्यामध्ये आपण टीम आणि अंपायर हे एकाच टीमच्या बाजूने तीनही अंपायर काम करतायत असं जेव्हा चित्र आहे म्हणजे इलेक्शन कमिशन हे इम्पार्शल नाहीये, कारण त्यांनी आतापर्यंत कोणतीही ऍक्शन घेतली नाही. किंबहुना तुम्ही बघा ना, इलेक्शन जाहीर केलं तेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतली, आज तेव्हापासून आतापर्यंत एकही पत्रकार परिषद इलेक्शन कमिशनने घेतली नाही, एकही स्टेटमेंट त्यांनी इश्यू केलं नाही. आणि विचार करा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत किती प्रेस कॉन्फरन्सेस त्यांनी घेतल्या होत्या. आणि आता प्रेस कॉन्फरन्स पंतप्रधान पण घेतच नाही, कारण त्यांना ते टेली टेलिप्रॉम्प्टरशिवाय बोलताच येत नाही. पण या ठिकाणी इलेक्शन कमिशन सुद्धा टेलिप्रॉम्प्टरशिवाय बोलत नाही असं चित्र आहे की काय? आणि म्हणून इलेक्शन कमिशन हाजीर हो चोवीस तारखेला हे जे काही ठरलेलं आहे त्या ठिकाणी न्यायाची बाजू काय येते हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला आज बावीस तारीख आहे, पण न्याय मिळण्यासाठी सुप्रीम कोर्टाने जी सुनावणी लावलेली आहे त्याला अव्वल दर्जाचं महत्व आहे. हा गेम चेंजर आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. धन्यवाद.
सर, अतिशय महत्वपूर्ण विश्लेषण या ठिकाणी आपण केलं की सुप्रीम कोर्ट या निवडणुकाला निवडणुकांना निलंबितही करू शकतं का, इथपर्यंतची ही जी शक्यता आहे फारच महत्वपूर्ण अशी बाब आहे की लोकांच्या मनात ईव्हीएमच्या संदर्भात जी शंका आहे, संशय आहे, तो आता निर्णायक टप्प्यावर आलेला आहे. या विश्लेषणाबद्दल आपण जो आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.